चला चला आता बाहेर चला. बाहेर रिकामं झालं की आपण चला. ए, इकडे या, इकडे या, इकडे या. चला बाहेर.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती.
हा, काय विधी मंदिरात पार पडले आज, कशा पद्धतीने उत्सव साजरा?
रंगपंचमी निमित्त आज पहाटे मंदिर 4 वाजता उघडलेलं आहे. 4 वाजता चरणतीर्थ झाल्यानंतर 6 वाजता अभिषेक पूजा होऊन 10 वाजता अभिषेक पूजा बंद झाली. अभिषेक पूजा बंद झाल्यानंतर देवीला वस्त्र अलंकार घातले. अलंकार घातल्यानंतर देवीला आरती वगैरे झाली. आरती झाल्यानंतर देवीबरोबर सर्व पुजारी, महंत, कर्मचारी व अधिकारी, भाविक ह्या सर्वांनी मिळून देवीबरोबर रंगोत्सव साजरा केलेला आहे. रंग जर त्यात घ्यायचे झाले तर पूर्ण सगळे कलर जे होते ते सर्व नैसर्गिक कलर होते आणि कोरडा कलर होता. त्यामध्ये हिरवा, गुलाबी, लाल, पिवळा, नारंगी, केशरी सर्व सर्व नैसर्गिक कलर होते.